सगळ्या योजना आम्ही चालवू, पूर्ण करू. हे जे आश्वासन आहे हे रेकॉर्डवर आपण दिलेलं आश्वासन आहे आणि मला खात्री आहे की हे आश्वासन महाराष्ट्रातल्या एकाही लाडक्या बहिणीचं नाव यादीतनं कमी न करता आपण पूर्ण कराल. आणि तुम्ही एकदा बोलला की ते करता, असा माझा नाही पण सगळ्यांना वाटतंय की तुम्ही बोललाय, माझं तुम्ही कमिटमेंटच पूर्ण करत नाही, त्यामुळे मी ते मान्य करणार नाही, पण तुम्ही आश्वासनं पूर्ण करू शकाल असा महाराष्ट्रात जनतेला विश्वास आहे. आता चौदा साली काय सांगितलेलं नितेश राणेंच्यासाठी सांगतो मी, उठायचं नाही, गडबडीत चिडायचं नाही. <laughs> वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील, हे भारतीय जनता पक्षाच्या, तुम्ही कधी साली गेला भाजपमध्ये? एकोणीस. हा, हे चौदा सालचं आश्वासन आहे, म्हणजे जाहीरनाम्यातलं आहे. वक्फ बोर्डाच्या जमिनीवरील अतिक्रमण काढून टाकून त्या जमिनी वक्फ बोर्डाला परत देऊ आणि वक्फ बोर्डाच्या बाजूने न्यायालयात लागलेले निकाल असतील त्याची कडक अंमलबजावणी करू, असे आश्वासन जाहीरनाम्यात सांगितलेले होते. तुम्ही असेही सांगितलेले होते की धार्मिक नेत्यांसोबत चर्चा करून वक्फ बोर्ड मजबूत करण्यात येईल. आता माझ्याकडे कॉपी आहे, मी पाठवतो कॉपी,
डिस्टर्ब नाही करायचं. आम्ही दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही जाहीरनामाच काढला नव्हता, वचननामाही काढला नव्हता.
मी कॉपी देतो ना,
नाही नाही काढलंच नव्हतं काही. नाही, आणून द्या, काहीच अडचण नाही, तुम्ही आणून द्या, आम्ही काढलाच नव्हता.
मी मी नंतर पाठवतो, नंतर पाठवतो. माझ्याकडे आहे, प्रिंटेड आहे. मी प्रिंटेड असल्याशिवाय, वेबसाईटवरून डाउनलोड केल्याशिवाय मी बोलूच शकत नाही. मी <laughs> फार पुराव्यानिशी आहे माझ्याकडे ते. पण ठीक आहे, आता भूमिका तुमची वन एटी डिग्रीमध्ये चेंज झाली आहे, माझं त्याच्याबद्दलही काय म्हणणं नाही. आता छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणला पुतळा पडला, आपण गेलेलो सगळे मिळून, निलेशही आलेला, तुम्ही नव्हता होत त्या दिवशी.